न भूतो न भविष्यती असा शिवमंदिर आर्ट फेस्टिवल अंबरनाथ. संगीत, चित्रकला आणि खाद्य संस्कृती यांचा अद्भुत मिलाप. प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय कलाकारांची कलाकृती. दिनांक 29 फेब्रुवारी ते 3 मार्च. निमंत्रक माननीय डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे, खासदार, कल्याण लोकसभा. अनुभवा कलेचा मंगल सोहळा.
अंमली पदार्थांचा साठा करणे आणि विक्री करणे गुन्हा असतानाही गुटख्यासारख्या अंमली पदार्थ तयार करून त्यांची बाजारात विक्री करणाऱ्या त्रिकुटाला कल्याण गुन्हे शाखा 3च्या पथकाने अटक केली असून त्यांच्याकडून 7 लाखांचा गुटखा जप्त केलाय. आरोपी हा गुटखा बदलापूर जवळील कुशिवली परिसरात तयार करत असून यासाठी लागणारा कच्चा माल गुजरातमधून आणला जात होता. या प्रकरणी मुख्य आरोपी विराज आलिमकर बरोबरच महमद उमर, अब्दुल रहमान आणि अहमद अली कादर खान या तिघांना अटक करण्यात आली आहे. उर्वरित दोघांचा शोध सुरू आहे. कुशिवली येथून 17 लाखाचा कच्चा माल जप्त करण्यात आला असून गुटखा उत्पादन करण्यासाठी जागा देणाऱ्या जागा मालकाला देखील अटक झाली आहे. बदलापूरकडून कल्याणच्या दिशेने एका चारचाकी गाडीतून लाखो रुपयांचा गुटखा विक्रीसाठी आणला जात असल्याची माहिती पोलिसांना मिळताच काटईनाका परिसरात सापळा रचत ही गाडी ताब्यात घेतली. यात पोलिसांना 7 लाखांचा गुटखा सापडल्यानं या चालकाला ताब्यात घेण्यात आलाय. चौकशीत सुरतवरून कच्चा माल आणून कुशिवली परिसरात विराज आपल्या 2 कारागिरांच्या मदतीने गुटख्याचं उत्पादन करत असल्याचं स्पष्ट झाल्यानंतर फॅक्टरीवर धाड टाकत पोलिसांनी 17 लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. दरम्यान या आरोपींनी किती गुटख्याचं उत्पादन केलं आणि त्याची कुठे विक्री केली हे तपासात उघड होणार असल्याचं गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त शिवराज पाटील यांनी सांगितलंय.
अंमली पदार्थ विरोधी विक्री असेल किंवा साठा असेल याच्या विरुद्ध कारवाई करण्या अनुषंगानं माननीय पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे सरांनी या ठिकाणी आदेशित केलेलं आहे. त्या अनुषंगानं आपण सर्व क्राईम ब्रँचचे युनिट कार्यरत आहोत. यामध्ये युनिट 3 कल्याण क्राईम ब्रँच यांनी अतिशय उत्कृष्ट कामगिरी या ठिकाणी केलेली आहे. त्यांना त्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नरेश पवार, त्यांचे पूर्ण टीम, पोलीस निरीक्षक मस्के, API Ugal Mugle, PSI Mali आणि पूर्ण टीम यांना एक इन्फॉर्मेशन होती की बदलापूर रोड जो कटाई नाक्याकडे येणार आहे त्या नाक्यावरून एक गुटख्याची गाडी येत आहे अशी माहिती मिळाली. तर त्यांनी ट्रॅप आयोजित केला. त्या ठिकाणी आपल्याला एस क्रॉस गाडी मिळाली, त्याच्यामध्ये जवळजवळ 7 लाखाचा गुटखा आपल्याला मिळालेला आहे आणि 3 आरोपी आपण अरेस्ट केले. त्याचा पुढे तपास करत असताना अशी माहिती मिळाली की हाजी मलंग रोडला कुशवली गाव आहे, त्या ठिकाणी या ठिकाणी हा बनवला जातो हा गुटखा जो आहे तो. अशी माहिती मिळाल्यानंतर यांची टीम रवाना होऊन त्या ठिकाणी ज्यावेळेस आपण रेड केली त्या ठिकाणी 2 मशीन्स गुटखा बनवण्याच्या आणि मुद्देमाल जे कच्चा माल असतो, सुपारी आणि बाकीचे केमिकल्स, असं सगळं आपल्याला जवळजवळ 17 लाख रुपयाचा मुद्देमाल त्या ठिकाणी हस्तगत करण्यात आलेला आहे. आणि यामध्ये 3 आरोपी आपण अरेस्ट केलेले आहेत आणि आणखीन 2 आरोपी याच्यामध्ये निष्पन्न आहेत. पुढे जाऊन याच्यामध्ये ते आरोपीही आपण अरेस्ट करणार आहे. याच्या तपासामध्ये हा मुद्देमाल कच्चा माल जो आहे कुठून आलेला आहे, या जागा कोणी उपलब्ध करून दिली, अशा प्रकारचा तपास आणखीनही बाकी आहे. याच्यामध्ये आणखीनही आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे. तर अतिशय चांगली कामगिरी युनिट 3 क्राईम ब्रँच कल्याण यांनी केलेली आहे आणि याचा जसा तपास पुढे चालू राहील आणि त्याच्यामध्ये जे काही आरोपी अटक होतील त्या अनुषंगानं आपल्याला परत ब्रीफिंग केलं जाईल.
तिन्ही आरोपींचे नाव काय आहे आणि ते सुपारी आणायचे, कुठलं आणायचे आणि कशा पद्धतीने कुठल्या ब्रँडने विकत?
याच्यामध्ये 3 जे आरोपी आपण अटक केले त्याच्या विराज आलिमकर म्हणून एक आहे, तो शिळफाट्याचा राहणार आहे आणि मोहम्मद उमर अब्दुल रहमान आणि मोहम्मद तारिक अली कादर खान हे 2 आणखीन आरोपी आहेत. तर याच्यामध्ये जो मेन चालवणार आहे तो विराज आलिमकर आणि हे दोघं जे आहेत अब्दुल रहमान आणि जो खान आहे हे त्याच्यामध्ये कारागीर म्हणून काम करत होते. तर त्याच्यातलं नॉलेज त्यांना होतं की कशा पद्धतीनं बनवायचं. तर या अगोदर यांनी का कुठं बनवलेलं आहे किंवा काय याची माहिती आपण त्याच्यामध्ये घेतोय आणि या अगोदरही त्यांनी किती प्रमाणात गुटखा तयार केलेला आहे आणि किती विक्री केलेला आहे आणि कुठं कुठं केलेला आहे हा तपासही आणखीनही बाकी आहे. आणि याच्यामध्ये जो कच्चा माल मिळालेला आहे सुपारी, ती सुरतहून आलेली अशी माहिती मिळते, तर त्याचाही तपास पुढे जाऊन होणार आहे.
Prathamesh Waghmare, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.